नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण शिकणार आहोत चालू क्रिया. अर्थात शिकणार म्हणजे तर काय, तर बोलण्याची प्रॅक्टिस करणार आहोत. या प्रॅक्टिसमध्ये मी सर्वज्ञला बोलावतो आहे. त्या प्रॅक्टिसमध्ये मी त्याला वाक्य शिकवणार आहे, वाक्य सांगणार आहे आणि तो बोलणार आहे. त्याच्यासोबत तुम्हीसुद्धा वाक्यांना ट्रान्सलेट करायचं आहे. सो सर्वज्ञ, कम here. So बघा, जनरली मी तुम्हाला तुमचं माइंड सेट करतो आहे, जसं सर्वज्ञाचं करतो आहे तुमचं पण करतो आहे. जनरली ज्या चालू क्रिया असतात, जी क्रिया होत असते, घडत असते, कंटिन्युअस टेन्स म्हणतो, ह्या जनरली कुठल्याही क्रियापदाला I N G लावून बोलल्या जातात. सिम्पल, जी क्रिया तुम्हाला सांगायची असेल त्या क्रियेला तुम्हाला I N G लावायचं आहे. पण आता याच्यामध्ये अशी गंमत आहे, जर तुम्ही गो क्रिया वापरताय तर गोला I N G म्हणा, going, come, coming, send, sending. But तुम्हाला कुठल्या काळामधलं वाक्य चालू क्रिया बोलायची आहे त्याच्यानुसार तुम्हाला ऑक्झलरी वर्ब वापरायचं आहे पुढे. जसं की तुम्हाला प्रेझेंटमध्ये वापरायचं आहे, तुम्हाला is M R पैकी एक ऑक्झलरी वर्ब वापरायचा आहे. म्हणजे simple, I am going, she is going, they are going. जर तुम्हाला हेच वाक्य भूतकाळामध्ये म्हणायचं असेल तर तुम्हाला वाज किंवा वेअरचा वापर करायचा आहे. तुमचं V plus I N G same राहतं, म्हणजे I N जीवाला शब्द सेम राहणार आहे. आणि जर तुम्हाला फ्युचरमध्ये बोलायचं असेल ना, मी करत असेल, will be किंवा शाल बी, पण प्रॅक्टिससाठी तुम्ही फक्त विल बीचा वापर करा. सो आज आपण वर्तमान, भूतकाळ आणि भविष्य सगळं काही I N जीमध्ये बघणार आहोत. ठीक आहे. सो मी सर्वज्ञला वाक्य सांगेन, त्याच्यासोबत तुम्ही पण ट्रान्सलेट करणार आहात. सो सर्वज्ञ, हं. मी पुस्तक वाचत आहे.
I am reading. Uh,
Okay okay
I am reading book.
Okay. तू काय वाचत आहेस?
What are you reading?
तू कुठे जात आहेस?
Where are you going?
तू काय खात होतास?
What uh, what was you eating?
What was you, what were you. यूच्या जोडीला वेअर म्हणायचं आहे, बरोबर. ती काय खात होती?
Uh, what she is? Uh, what she was eating?
What was she eating. जोडी उलटी करायची आहे. What was she eating, right. आणि भूतकाळामध्ये वॉज वेअरचा वापर करायचा आहे. ओके. दुपारी माझ्या घरी येऊ नकोस, मी त्यावेळी ट्रॅव्हलिंग करत असेन.
Uh, don't come uh, in evening because uh, uh,
मी त्यावेळी travelling करत असेल.
I, at that time I will travel. I will travel.
I will be I will be travelling.
I will be travel.
Don't come in afternoon. Okay, I will be travelling that time. Very good. पाच वर्षानंतर मी त्या कंपनीत काम करत असेन.
Uh, after five year, years, I will work in that company.
I will be working. I will be working in that company. Right. ती कुठे बसली होती?
Where she was uh, sitting.
Where was she sitting? जोडीला उलटं करायचं आहे. Where was she sitting? तुझं वाक्य बरोबर आहे, फक्त जोडीला उलटं करायचं आहे. Where was she sitting? Right. तू का रडत आहेस?
Why you are crying?
Why are you crying?
You are crying. Are you crying?
Why are you crying? काय होत आहे सगळ्यांना कळतंय का? सर्वज्ञ बरोबर बोलतोय, पण जी जोडी उलटी करायची ना, तो म्हणतो why you are crying. हे बरोबर आहे, म्हणजे टॉकिंगमध्ये असंही बोललं जातं, काही प्रॉब्लेम नाही आहे. बट ग्रॅमॅटिकली तुम्हाला आर you म्हणावं लागेल. रिटर्न फॉर्ममध्ये सुद्धा तुम्हाला why you R crying असं म्हणणं योग्य नाही आहे. बोलण्यामध्ये सोपीचं सोपं जावं म्हणून हे असं बोललं जातं, पण जनरली जोडीला तुम्हाला नेहमी उलटं करायचं असतं सब्जेक्टला, लाईक आर you. त्याच्यासाठी तुम्हाला आर you, is शी याची प्रॅक्टिस करणं गरजेचं आहे. ओके. समजा तुला म्हणायचं आहे मुलं काय खेळत आहेत,
Mm. What kids are playing?
पुन्हा किड्स आर झालं.
What are kids playing?
Yes, what are kids playing. हे हळूहळू तुला जमणार, बरोबर की नाही? हळूहळू तुला ती आपोआप ती कन्सेप्ट कळणार आहे. तुला बाकीचं समजतंय सगळं, जोडी उलटी करणं महत्त्वाचं आहे, बरोबर? तू काय पित आहेस?
What are you drinking?
What are you drinking? Yes. आणि तो काय पित आहे?
What he is drinking?
What
He is drinking.
he is,
What
उलट,
is he drinking?
what is he drinking? He is no, is he drinking? तू मोबाईलवर काय पाहत आहेस?
What you what
जोडी उलटी करून बोलायचं. What
what were you saying on what what is you what are you saying on the mobile?
भूतकाळात नाही, काय पाहत आहेस? What are you watching on mobile? किती मुलं पतंग उडवत आहेत?
How many uh, kids are flying the kite?
Very good. How many kids are flying the kites? Very good. मी संध्याकाळी क्रिकेट खेळत असेन.
Uh, at evening I will be playing cricket.
I will be playing cricket. Very good. आता हळूहळू कॉन्फिडन्स वाढत चालला आहे, बरोबर? हम्म. मी बॉसला ईमेल सेंड करत आहे.
I am sending email to boss.
I am sending email to boss. Very good. तू बॉसला काय सेंड करत आहेस?
What are you sending to boss?
Very good. तू टाळ्या का वाजवत आहेस?
Why are you clapping?
Why are you clapping? तू ओरडत का होतास?
Why you were why were you shouting?
Shouting. Very good. ती म्हातारी बाई शेतात काय करत होती?
That uh, grandmother.
काय काय प्रश्न आहे,
What that what
भूतकाळातला आहे.
what were that uh, grandmother was doing in the farm?
What was what was that grandmother or old lady doing in the farm? Very good. तू कपडे का बदलत आहेस?
Why are you changing clothes?
Clothes. Very good. तू दरवाजा का बंद करत आहेस?
Why are you uh, closing the door?
तुझे बाबा कुठे जात आहेत?
Where your father is going?
Where is your father going? Where is your father going? तू त्याला का चिडवत आहेस?
Why are you teasing him?
Very good. So बघितलात, सिम्पली जेव्हा तुम्हाला वाक्य ट्रान्सलेट करायचे असतील, तुम्हाला जमत असतं, तुम्हाला येत असतं सगळं, पण त्याच्यासाठी तुम्हाला एक गोष्ट करायची आहे, ती म्हणजे जोडी उलटी करणं. प्रश्न विचारताना हे बेसिकली लक्षात ठेवा. नॉर्मल तुम्हाला वाक्य बोलायचं असेल काही प्रॉब्लेम नाही, तुम्ही फक्त normal I am listening your lecture काही म्हणू शकता. लक्षात आलं? सो मला मी तुम्हाला एक टास्क देतो आहे, त्याचं कॉमेंट बॉक्समध्ये तुम्ही जरूर उत्तर लिहा. मी जर तुम्हाला विचारलं, तुम्ही आता ज्या वेळेला हा माझा व्हिडिओ बघताय, हा टायमिंग सोडून याच्या अगोदर पाच तासापूर्वी, म्हणजे जर तुम्ही आता संध्याकाळी बघताय तर दुपारी दोन वाजता असं म्हणा, तुम्ही त्यावेळी काय करत होतात हे तुम्ही मेन्शन करायचं आहे. तुम्ही हवं तर काही करू शकता. मी दुपारी दोन वाजता हे करत होतो, मी सकाळी हे करत होतो, असं तुम्ही सांगू शकता I N जीमध्ये. मी तुमच्या उत्तराची कॉमेंट बॉक्समध्ये वाट बघतो आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायचं आहे, मित्रांमध्ये शेअर करायचं आहे आणि अर्थातच सबस्क्राईब करायचं आहे. धन्यवाद.